नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण गव्हामध्ये. आज गहू बघणार आहोत आपण. तर बघा, हा आपला गहू आहे नर्मदा सागर आणि फुलावर पण आलेला आहे. काही उंबई फुलावर आलेला आहे आणि काही उंबई फुलावर यायची आहे. जी उंबई लवकर निसवली ती उंबई फुलावर दिसत आहे आपल्याला. हे बघा, हे नर्मदा सागरची उंबई आहे आणि आपला गहू आता निसवणारच आहे. आता या 10 दिवसात आपला पूर्ण शेतामध्ये उंबयाच उंबया दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गव्हाला पाणी किती दिवसापर्यंत द्यावे जमिनीनुसार, हेच बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, आपला नवीन व्हिडिओ बघत असेल शेतकरी मित्र, तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर चला चालू करूया आपण. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या माझा गहू आहे नर्मदा सागर. बघा, आजच्या डेटमध्ये या गव्हाला 67 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. 67 दिवसाचा कालावधी. तर या 67 दिवसात तुम्हाला गहू माझा कसा दिसला, कसा वाटला आणि कसा दिसत आहे नाही का, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. आपल्या गव्हाची हाईट माझ्या टोंग्याच्या वर झालेली आहे आणि काही कुंभ या फुलावर पण आलेले आहे शेतकरी मित्रांनो. बघा, काही हे बघा फुल, हे बघा फुल, आणि ज्या लेट निसवलेल्या आहे त्याला फूल यायचं आहे. तर 67 दिवसाचा कालावधी झालेला आहे. या कालावधीमध्ये गव्हाला पाण्याचा ताण नको, कारण की या कालावधीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गहू निसवला असेल, जमिनीचा फरक आहे तो. जे शेतकऱ्यांची जमीन जास्त पाण्याचा निचरा करते 60-65 दिवसातच गहू निसवतो आणि 65 ते 70-75 या कालावधीमध्ये गहू फुलावर येतो, पाण्याचा ताण जर पडला तर. आणि पाणी जर व्यवस्थित गेलं, जमीन जर भारी असली शेतकरी मित्रांनो, तर 60-65 दिवसात गहू निसवत नाही, लेट निसवतो थोडं. जसं माझा गहू बघा, 67 दिवसाचा कालावधी आहे, गहू लेट निसवत आहे. आणि पुन्हा म्हणजे याला मी लिओसिनची ही फवारणी केलेली आहे, तेही कारण आहे लेट निसवण्याचं. आणि पाण्याचं पाणी वेळेवर आहे. बघा, हाईट जास्त वाढणार नाही या गव्हाची, कारण की लिहोसिन मारलेले आहे नाही काय. तर शेतकरी मित्र कमेंट करतात की पाणी गव्हाला किती दिवसपर्यंत द्यायचं. बघा, भारी जर जमीन असेल ना, तर तुम्ही आपला गहू 80 ते 85 दिवसा या कालावधीमध्ये नाही का गहू दुधाळ अवस्थेत राहते. जे भारी जमीन असेल तर दुधाळ अवस्था राहते आणि हलकी जमीन असेल तर कमी जास्त मागे पुढे दुधाळ अवस्था राहते शेतकरी मित्रांनो.
नाही का. नंतर चीक भरण अवस्था येते 90 ते 100 दिवसात. या कालावधीमध्ये तुम्ही पाणी द्या शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये. आणि भारी जमिनीमध्ये तुम्ही 80 ते 85 दिवसापर्यंत पाणी देऊ शकता. ते मी अवस्था सांगितली. आता पाणी 80, हार्डली 80 दिवसापर्यंत पाणी द्या तुम्ही, 80 ते 85 दिवसापर्यंत गव्हाला गहू भरून येईल. आणि वातावरण जर तापलं, टेम्परेचरमध्ये वाढ झालं तर एक पाणी अजून लागणार, कारण टेम्परेचर वाढत आहे नाही का. सध्या जास्त टेम्परेचर नाही आहे, थंडावा आहे थोडाफार, पण थंडी नाही आहे. आता मी शेतात आहो बघा, थंडी काहीच नाही, नसल्यासारखी थंडी आहे नाही का. एक पाणी लागेलच वातावरणानुसार आणि आपल्या जमिनीनुसार. तर बरेचसे शेतकरी कमेंट करतात की कधी पाणी देऊ म्हणून, तर मी सांगितलं तुम्हाला शेतकरी मित्रांनो, 80, 85, 90 दिवसापर्यंत तुम्ही पाणी, शेवटचं पाणी देऊ शकता. नंतर पाणीही नाही दिले तरी गहू भरून येतो. आपलं पाणी दुधाळ अवस्था राहते ना, तेव्हा आपण आपलं पाणी चालूच राहते, तेव्हाही ओल असली ना भरपूर तरी गहू भरून येतो शेतकरी मित्रांनो. कारण की गहू भरून यायलाही तळण आवश्यक आहे. नुसतं गव्हाला पाणी पाणी राहिलं ना तर गहू भरत नाही शेतकरी मित्रांनो. तळण पाहिजे गहू भरणीसाठी. बघा 90 ते 100 दिवसात या जो कालावधी आहे ना, चीक भरण अवस्थेचा कालावधी आहे, आणि याच कालावधीमध्ये ओल पाहिजे आणि तळण पाहिजे. ते ओल आटली पाहिजे पूर्ण. ते ओल आटली चीक भरण अवस्थेमध्ये भरपूर ओल असली, हे अशी जशी आता ओल आहे का नाही, हे बघा कशी ओल आहे, अशी जर ओल असली ना तर गहू भरून येतो आणि आपला हिरवा गहू राहतो डांगीला. आणि बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठं महत्त्वाचा भाग आहे आपला गहू पालीवर असताना बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव नसतो, म्हणजे नसला पाहिजे. जर असेल, जसं हे पाल आहे बघा, मी दुपारी लाई आलो होतो तो मी तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, हे जे पाल आहे, हे पाल लालसर नाही पडली पाहिजे, याच्याला तांबेरा रोग नाही आला पाहिजे. तो तांबेरा रोग एक बुरशीचाच प्रकार आहे शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या गव्हावर तांबेरा रोग आला असेल, बुरशी आली असेल, ताबडतोब एक फवारणी करा. गहू उंबईवरही आला असेल तरी फवारणी करा. कारण की कसं आहे, आता जसं हे माझा गहू आहे, हा गहू आहे माझा बघा, आणि ह्या गव्हावर जर ह्या पालीवर जर तांबेरा रोग आला तर कसं आहे, सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण होणार नाही, याच्यातला क्लोरोफिल जो घटक आहे तो हरिद्रव्य खाद्य तयार करणार नाही आणि उंबईची गव्हाची आणि त्या गव्हाची भरण आणि फुलधारणा व्यवस्थित होणार नाही शेतकरी मित्रांनो. इथलं नुकसान होऊ शकते आपलं. आणि हे प्रोसेस धीरे धीरे होत राहते, हळूहळू होत राहते. मग नंतर काय होते, गहू लवकर सोंगणीला येतो, मग आपण कितीही पाणी दिलं तरी गव्हामध्ये फरक पडणार नाही, कारण की तो रोगग्रस्त गहू होतो, बिमार पडतो.
म्हणून बुरशी येऊ नाही द्यायची आहे. आणि पाणी देताना गॅप पाहिजे, 5-6 दिवसाची गॅप पाहिजे. पाण्यावर पाणी, पाण्यावर पाणी जर आपलं पाणी झालं तर गहू दसाडतो, फुटवे व्यवस्थित होत नाही आणि गहू फुलावर येत नाही. नुसतं पाणी पाणी. गव्हाला जास्त पाणी नाही पाहिजे हो, आपल्या पिकाला पाणी पाहिजे, जमिनीला पाणी नाही द्यायचं आहे, कारण की गव्हाची मुळी जास्त खोल जात नाही. शेतकरी मित्रांनो, गव्हाची मुळी जास्त खोल जात नाही, वरत वरतच राहते. म्हणून तर आपल्याला तुषार सिंचनने पाणी जर दिलं, कमी पाण्यातही गहू घेता येतो. आणि जे पट पाणी आहे, हे पट पाणी कसं राहते शेतकरी मित्रांनो, जास्त होते, कमी जास्त होते, तर पट पाण्यावरही जास्त गहू घेता येतो. पण माझा एकच उद्देश आहे, तुषार सिंचन जर असेल तर कमी पाण्यातही गहू घेता येतो आपल्याला. आणि उरला प्रश्न शेतकरी मित्रांनो पाणी, शेवटचं पाणी तुम्ही 2-2 तासाचंही दिलं, गहू वाढलेला राहतो, जमीन उरलेली राहते, गव्हातली जमीन उलते आणि गहू दुधाळ अवस्था, चीक अवस्थामध्ये जर राहिला आणि गव्हाला जर पाण्याची आवश्यकता पडली, तुम्ही 3-3 तासाची शिफ्ट देऊ शकता, गहू भरून येईल शेतकरी मित्रांनो 100%. हा माझा अनुभव आहे. जसं मी मागील वर्षी गव्हाला 2-2 3-3 तास शिफ्ट दिली, माझी व्हिडिओ पण आहेत शेतकरी मित्रांनो, आपली माती आपली या चॅनल यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही 2-2 तासाचंही शेवट अवस्थेत पाणी दिलं का नाही, तेव्हा ही गहू भरतो, एक नंबर गहू भरतो. कारण की त्या अवस्थामध्ये कसं राहते, जमीन उरलेली राहते, कमी जास्त लेट पाणी गेल्यामुळे. आणि जर आपण भरण अवस्थेमध्ये नुसतं पाणी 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 दिलं तर गहू भरणार नाही, कारण की मुया ढिला होतात, मुया आवरल्या पाहिजे गव्हाच्या. जरी गहू जास्त पाण्याचं पीक असलं ना तर मुया आवरल्या पाहिजे आणि त्या पिरियडमध्ये पाणी भरपूर असलंच पाहिजे, नाही तर गहू भरणार नाही शेतकरी मित्रांनो, ओलावा असलाच पाहिजे. तर आता हे माझा पाचवा फेर चालू आहे, ह्या ओलावा टिकणार. अजून 5-6 दिवसांना आपण पाणी देणार आहोत. ह्या पाचवा फेर पूर्ण कंप्लीट गेला, तिथून 3-4 दिवसांना अजून आपला सव्वा फेर लागणार आहे, तोही 5-5 तासाचा राहणार आहे सहावा फेर. मग 6 फेर देताना आपल्या गव्हाला होऊन जाणार 80 दिवस कंप्लीट होऊन जाणार शेतकरी मित्रांनो. नाही तर असं जर नियोजन केलं ना व्यवस्थित, तुम्हाला गहू कसा वाटला माझा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. पहिले नाही हा गहू आहे आपला पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे बघा. आणि पाचवा फेर चालू आहे आपला बोलताचा. नाही कसा वाटला, कसा दिसतो आपला गहू शेतकरी मित्रांनो? खूप मेहनत केली आपण, खूप, कारण कष्टमय जीवन आहे आपलं शेतकऱ्यांचं नाही का. इथले कष्ट केले म्हणून आपल्याला गहू दिसत आहो दिवस रात्र, अजूनही चालूच आहे नाही.
तर आता असेच व्हिडिओ येत राहतील आपले, शेवटपर्यंत येईल, शेवटपर्यंत येईल शेतकरी मित्रांनो आपले व्हिडिओ. आपल्याला कमी उतारा आला, जास्तही उतारा आला, नुकसानही झालं, काही हो तिकडे आपला व्हिडिओ येईन म्हणजे येईन. कारण की आपल्याला शेती शिकायची आहे, शेती कशी करायची आहे तर आपल्या अनुभवातून आणि तुमच्या अनुभवातून, तुमच्या कमेंटच्या माध्यमातून. ह्याच उद्देश आहे आपल्या चॅनलचा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.